राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
और मेरे प्यारे भाई और बहनों, आप सबको नमस्कार। देश और दुनिया भर के सभी लोगों को इंटरनेशनल योग डे की बहुत बहुत शुभकामनाएं। आज 11वीं बार पूरा विश्व 21 जून को एक साथ योग कर रहा है। योग का सीधा साधा अर्थ होता है जुड़ना, और ये देखना सुखद है कि कैसे योग ने पूरे विश्व को जोड़ा है। मैं बीते एक दशक में योग की यात्रा को जब देखता हूं तो बहुत कुछ याद आता है। वो दिन जब संयुक्त राष्ट्र में भारत ने प्रस्ताव रखा कि 21 जून को अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप में मान्यता मिले, और तब कम से कम समय में दुनिया के 175 देश हमारे इस प्रस्ताव के साथ खड़े हुए। आज की दुनिया में ऐसी एकजुटता, ऐसा समर्थन सामान्य घटना नहीं है। ये सिर्फ एक प्रस्ताव का समर्थन भर नहीं था, ये मानवता के भले के लिए दुनिया का सामूहिक प्रयास था। आज 11 साल बाद हम देख रहे हैं कि योग दुनिया भर में करोड़ों लोगों की जीवन शैली का हिस्सा बन चुका है। मुझे गर्व होता है जब मैं देखता हूं कि हमारे दिव्यांग साथी ब्रेल में योग शास्त्र पढ़ते हैं, वैज्ञानिक अंतरिक्ष में योग करते हैं।
गांव-गांव में युवा साथी योग ओलंपियाड में भाग लेते हैं। यहां सामने देखिए, ये नेवी के सभी जहाजों में भी अभी बहुत शानदार योगा कार्यक्रम चल रहा है। चाहे सिडनी ओपेरा हाउस की सीढ़ियां हो या एवरेस्ट की चोटी हो या फिर समंदर का विस्तार हो, हर जगह से एक ही संदेश आता है, योग सभी का है और सभी के लिए है।
ब्रीदवाक्य समोर ठेवून सर्वांच्या आरोग्यासाठी, सर्वांना प्रेरणा देण्यासाठी हा जागतिक योग दिन सुरुवात केली. सर्व जगामध्ये भारतीय योगाचा प्रसार व्हावा, त्याच पद्धतीने सर्वांचं आरोग्य हे सुलभ राहावं, सर्वांचं आरोग्य हे हेल्दी राहावं, यासाठी हा योग सर्वांनी केला पाहिजे असं मोदीजींचं स्वप्न आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वांना, कोणाला डायबिटीज असतील, ब्लड प्रेशर असतील, काही दीर्घ आजार असतील, यामधून जर आपल्याला काहीतरी सुटकारा पाहिजे असेल तर हा योगाचा फार मोठा महत्त्वाचा यामध्ये पार्ट आहे. आणि याचा हे जाणून आपले रामदेवजी बाबा आहेत, यांच्यासारख्या लोकांचं त्यांनी अनुकरण करून त्यांचं मार्गदर्शन घेऊन हे योगाची सर्व जगामध्ये प्रसिद्धी केली आणि सर्वांना योगाची आवड निर्माण व्हावी यासाठी जागतिक योगा दिवस आपला हा त्यांनी सुरुवात केलेली आहे. या जागतिक योगा दिनानिमित्त आपल्या सर्वांची प्रकृती एकदम सुलभ राहू दे, आरोग्यदायी आपलं जीवन जाऊ द्या, या पद्धतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि इथं उपस्थित सर्वांनी इथं येऊन जो योगाभ्यास केला आणि आपले मार्गदर्शक श्री महाले सर यांनी आपल्याला अगदी यथोचित असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सरांचंही खूप खूप अभिनंदन करतो. तसेच त्यांनी इथं आले त्याबद्दल त्यांचं मी स्वागत करतो. आणि पण सर्वांनी इथं येऊन जो योगा केला त्याबद्दल मी आपलं सर्वांचंही आभार मानतो. त्याच पद्धतीनं आपले महाले सर, मॅडम आहेत, आपले सर्व
मॅडम बोलते.
सर्वांच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि आभारही मानतो.
आज तर आपण आंतरराष्ट्रीय योगा दिवस करतोय. जो ट्रेनिंग घेतो तो रोज मुलांबरोबर पळत असतो.
पण तुझ्या माहितीसाठी सांगते बाळा की माझा सख्या पुतण्या जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती रायफल शूटिंगला गेला तेव्हा तो शेवटच्या मुद्द्याला हरत होता. का माहिती आहे? कारण तो फक्त मेहनत करत होता. तुम्ही रोज पोलीस होण्यासाठी रोज फक्त वॉकिंग आणि रनिंग करता, पण जी स्टॅबिलिटी आणि जो स्टॅमिना वाढवायचा असतो तो फक्त आणि फक्त योगानेच येतो. म्हणून ह्या मुली मला रोज जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा मी त्यांना प्रामुख्याने सांगते की मी इथे रोज कमीत कमी 5:30 ते 8:30 मी इथे असते आणि त्या वेळामध्ये हे सगळे भेटत असतात. आणि तेव्हा मी यांना कळकळीची सूचना करते, विनंती करते की बाबांना तुम्ही मुलींना तुम्ही रनिंग करता, त्यांना प्रचंड दम लागलेला असतो. तेव्हा मी त्यांना सांगते की थोडी योगा प्रॅक्टिस वाढवा, थोडं प्राणायाम वाढवा, थोडं योगा, योगा म्हणजे सर्व लाईफस्टाईल स्वतःची बदल करा, तर तुमचा स्टॅमिना टिकणार आहे. कारण नुसतेच पळत राहिले तर दम लागतो, पण कंटिन्युअस त्याच्यामध्ये प्रगती करायची असेल तर एकाग्रता लागते, मानसिक स्वास्थ्य लागतं. आणि ते जर लाईफस्टाईल आपल्याला योग्य करायची असेल तर जे भावी पिढीमध्ये IPS होऊ इच्छित आहेत, DYSP होऊ इच्छित आहेत, पोलीस होऊ इच्छित आहेत, त्या सर्वांसाठी वॉकिंग तर मस्ट आहे. पण त्यांच्या ट्रेनर्सला मी सांगणार आहे की थोडं योगासनांची पण प्रॅक्टिस करा, जेणेकरून आपलं दीर्घ श्वास होईल. दादांनी आता जे सांगितलं श्वास घेणं आणि श्वास सोडणं, तर जेव्हा तुम्ही रनिंग करता ना तो एकदम पटापट येतो जातो, पण त्याच्यामध्ये दीर्घ लांब आपल्याला श्वास न्यायचा आणि लांबपणे तो सोडायचा आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. आणि मी सर्व आज जामनेर शहराला मी सांगू इच्छिते की सोनबर्डीवरती प्रामुख्याने ही जी मुलं येतात, पोलीस मुलं आणि मुली, त्यांचं मी विशेष अभिनंदन करते. कारण कोणताही इथे कोणी शिक्षिका नसते, लक्षात घ्या. शाळेमध्ये मुली राहिल्या म्हणजे शिक्षिका सोबत पाठवावी लागते, पण या लेकरांची मी रोज तपश्चर्या पाहते. मुलं आणि मुली स्वयंशिस्तीने अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते सोनबर्डीच्या ट्रॅकचा खूप खूप फायदा घेत आहेत. म्हणून मी जे ट्रॅक करतायत गिरीश भाऊ महाजन मिनिस्टर, आपले मंत्री महोदय, त्यांचे मी विशेष आभार मानते की त्यांनी एक खूप चांगली चांगली सुविधा इथे करून दिलेली आहे आणि खरोखर चांगल्या गोष्टीचं कौतुक केलंच पाहिजे या मताची मी आहे. आणि कितीतरी लोकांचं त्यामुळे इथे चांगलं भलं होत आहे. आणि मी सर्वांना आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या पुनश्च शुभेच्छा देते. योगा हा एका दिवसाचा नाही, हा संस्कार आहे. मी स्वतः आता उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये मी स्वतः योगा टीचरचं ॲडमिशन घेते आता 2-3 दिवसांनी. तसे तुम्ही पण घ्या, चांगले योगा टीचर बना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला एकच सांगायचं आहे, तुम्ही शरीराने तंदुरुस्त आहात. असं म्हटलं जातं, sound body and sound mind makes everything fine. Our body is sound, but our mind is not sound. आपले अनेक उच्च अधिकारी निर्णय घेताना क्षमता त्यांची कमी पडते, त्यांचं मानसिक स्वास्थ्य जातं आणि अनेक वेळा अनेक दुर्घटना म्हणजे स्वतःला सुसाईड करून घेणं वगैरे असे प्रकार घडत असतात. आणि तुम्हाला जर तुमचं माइंड साऊंड करायचं असेल तर त्याला प्राणायाम, योगासनं आणि तुमची आत्मशक्ती वाढवण्याशिवाय पर्याय नाही. विवेकानंदचं उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. विवेकानंद फक्त शरीराने तंदुरुस्त होते असं नव्हतं, तर ते मनाने सुद्धा अत्यंत तंदुरुस्त होते. रामदास स्वामी शरीराने तंदुरुस्त होते, मनाने तंदुरुस्त होते, म्हणून ते ठामपणे निर्णय घेऊ शकत होते आणि बोलत होते. आणि म्हणून आजच्या दिवसाचं योगा सुरू करण्याचं कारण हेच आहे. तुझं आहे तुजपाशी, पण तू जागा उल्हाशी. आपल्याला माहीत नाही, पाश्चात्य लोकांनी जेव्हा योगाचं अनुकरण सुरू केलं तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व पुन्हा एकदा कळायला लागलेलं आहे. तर त्यांनी आपल्याला शिकवायची गरज नाही आहे. योगा आपलाच आहे आणि तो आपण सगळ्यांनी वृद्धिंगत केला पाहिजे आणि आपलं साऊंड बॉडी, साऊंड माइंड हे जे तत्व आहे आपलं, हे त्याकडे वृद्धिंगत केलं पाहिजे. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
समारोप करून टाक.
सर्वांनी उभं राहायचं जागेवर. आपण राष्ट्रगीत घेऊ आणि योगा दिनाचा आज या कार्यक्रमाचा समारोप करू.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की
जय.
मातरम.